सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला डी जी सी ए व इतर परवाने मिळाल्यामुळे सप्टेंबर अखेरपर्यंत या विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. या वर्षात पंतप्रधान मोदी दोन वेळा सोलापुरात आले असताना सोलापूरच्या विमानतळाचे उद्घाटन करा अशा आशयाचे आग्रहाचे पत्र सोलापूर विचारमंचतर्फे पी एम ओ कार्यालयाला पाठवलेले होते. सामान्य नागरिकांसाठी असलेल्या उडान योजनेतून ऑक्टोबरपर्यंत सुरुवातीला मुंबई, हैदराबाद, बेंगलोर या ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. येथून ए टी आर प्रकारचे बहात्तर आसनी विमानसेवा सुरू होईल. उडान योजनेमध्ये पहिल्या पन्नास टक्के जागांवर सवलत दिली जाते, त्यामुळे साधारणतः दोन हजार रुपयापर्यंतच्या तिकीट दरामध्ये हा विमान प्रवास सोलापूरकरांना करता येईल. दोन हजार सतरामध्ये सुरू झालेली उडान योजना दोन हजार सदोतीसपर्यंत पुढे वाढवण्यात आलेली असल्यामुळे सोलापूरची विमानसेवा ही अखंड सुरू राहील. गेली साडेचार वर्षे सोलापूर विचारमंचतर्फे विमानतळात अडसर ठरलेली सिद्धेश्वरची बेकायदा कोजनरेशन चिमणी पाडण्यामध्ये न्यायालयीन व सर्व पातळीवर सातत्याने प्रयत्न केला गेला. सोलापूर विमानतळाची कामे लवकर होण्यासाठी सातत्याने सर्व विभागांशी व नागरी विमान वाहतूक मंत्रालयाशी संपर्क ठेवण्यात आलेला होता. त्यामुळेच आज अशक्य वाटणारी सोलापूरची विमानसेवा सुरू होत आहे. सुरुवातीला सोलापूर येथून मुंबई, हैदराबाद, बेंगलोर, तिरुपती, नवी दिल्ली व गोवा या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्याची मागणी तसेच सोलापूरला सोलापूरला नाईट लँडिंग उपलब्ध करून देण्याबद्दल सातत्याने सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके यांनी पत्रव्यवहार करून पाठपुरावा चालूच ठेवलेला होता. गेल्या वर्षी पंधरा जून रोजी चिमणी दूर केल्यानंतर सुमारे सात विमान कंपन्यांना येथून विमानसेवा देण्याबाबत प्रस्ताव देण्यात आले होते. पुन्हा तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसला धावपट्टीची चाचणी पूर्ण झाल्यानंतर दहा विमान कंपन्यांना फेरप्रस्ताव पाठवण्यात आले होते. त्यापैकी फ्लाय एक्क्याण्णव, स्टार एअर, इंडिगो व एअर इंडिया या चार कंपन्यांनी ऑगस्ट महिन्यातच आपल्याला संपर्क साधून विमानसेवा सुरू करण्याबद्दल उत्सुक असल्याबद्दल डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितले. त्यापैकी फ्लाय एक्क्याण्णव ही गोव्यातील व स्टार एअर ही कोल्हापूरची कंपनी आहे व या कंपन्यांची विमानसेवा लगेचच ऑक्टोबरपर्यंत सुरू होऊ शकते. विमानसेवा नसल्यामुळे गेल्या वीस वर्षात सोलापूरचे अपरिमित नुकसान झालेले आहे. परंतु ही विमानसेवा सुरू झाल्यामुळे सोलापूर पुन्हा प्रगतीपथावर येईल व तमाम सोलापूरकरांची विमानसेवेची इच्छा पूर्ण होईल.